नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सकाळी सकाळी सर्वजण चहा पित असतात. तर तेवढ्या तिथे प्रताप येतो आणि प्रताप हा सायलीला फुलं देतो. त्यानंतर प्र प्रतिमासुद्धा तिला फुले देते आणि सायलीची जी सासू आहे कल्पना तीही फुलं देते. तर सायली म्हणते, आज असं काय आहे की सर्वजण मला फुलं देत आहे? पण अर्जुने तिला अजून काहीच दिलेलं नसतं. तर प्रतिमा लगेच म्हणते, आज तुझा खास दिवस आहे, आज तू कुठलंही काम करायचं नाही, फक्त आज आराम करायचा आणि म्हणूनच आज आम्ही हे तुला फुलं दिलेले आहे. हे ऐकून सायली खूप खुश होती, कारण घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण असतं. तर प्रताप म्हणतो, अरे पण अर्जुन तू काय आणलं आहे सायलीसाठी? तर तो म्हणतो, आहे ना, पण मी ते लगेच देणार नाही, मी ते लपून ठेवलं आहे. तर सायली अगं लगेच त्याच्या पाठीमागे धावते आणि म्हणते, काय आणलं आहे तुम्ही, मला दाखवा ना. आणि सर्वजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि सायली अर्जुनला पकडण्याचा प्रयत्न करत असते. तर अर्जुन सोफ्याभोवती गोल गोल पळत असतो, तर सायलीही त्याच्यामागे पळत असते. तर सर्वजण हे बघून खूप खुश होत असतात आणि मग अर्जुन थांबतो आणि अर्जुन सायलीला मस्त असा गजरा देतो. ते बघून सायली खूप खुश होते आणि घरातीलही वातावरण खूप आनंदी असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून ऐकत आहात तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.